नमस्कार मंडळी, आजचा आपला भाग शेवटपर्यंत पाहायला विसरू नका, कारण ह्या भागाच्या शेवटी मी तुम्हाला एक फ्री चेकलिस्ट दिलेली आहे, ज्याच्यामध्ये हे जे पूर्वजांचं healing आपण करतोय सोप्या आणि सिंपल स्टेप्स दिलेल्या आहेत. जर त्या तुम्ही स्टेप्स फॉलो केल्यात तर 10 मिनिटांमध्ये तुम्ही हे पूर्वजांचं healing, ancestral healing for abundance and prosperity तुम्ही करू शकता. तर ही फ्री चेकलिस्ट डाउनलोड करायला विसरू नका. ह्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. नमस्कार, मी तुमचं सर्वांचं स्वागत करते ancestral healing for abundance and प्रॉस्पेरिटीच्या ह्या नवीन एपिसोडमध्ये. जर तुम्ही मागचे एपिसोड बघितले नसतील की अँसेस्ट्रल healing म्हणजे काय आणि अँसेस्ट्रल healing आपण अबंडन्स आणि प्रॉस्पेरिटीसाठी कसं करू शकतो, हे दोन व्हिडिओ चॅनलवर अपलोड झालेले आहेत. जर तुम्ही ते बघितले नसतील तर सगळ्यात पहिल्यांदा ते दोन व्हिडिओ बघा. आणि आजच्या चॅनलमध्ये आपण डिस्कस करणार आहोत की आपण जे अँसेस्ट्रल healing फॉर अबंडन्स आणि प्रॉस्पेरिटी करणार आहोत ते तुम्ही कसं करू शकता. अगदी जरी तुम्ही reiki हिलर नसलात किंवा healing बद्दल तुम्हाला काहीही माहीत नसलं तरी आजच्या ह्या प्रोसेसमुळे तुम्ही स्वतः अँसेस्ट्रल healing, तुमच्या पूर्वजांचं healing तुम्ही अगदी सहजपणे करू शकता. हे अँसेस्ट्रल healing आपण करण्याआधी त्याची काही पूर्वतयारी करणं आवश्यक आहे आणि त्याच्यासाठी तुम्हाला काय काय लागणार आहे ते मी तुम्हाला सांगते. सगळ्यात पहिल्यांदा कुठलाही साधा पेपर, तो फुलस्केपही असू शकतो, कुठलाही साधा वहीचा पेपर घ्यायचा आहे. नंतर पेन आणि पेन्सिल. आणि ह्या healing साठी, ह्या पूर्वतयारीसाठी आपल्याला 10 ते 15 मिनिटं आवश्यक आहेत. आणि आता काय करायचं आहे तर पेपरवर आपल्या सगळ्या पूर्वजांची, ज्यांना आपल्याला healing द्यायचंय, जे आज या जगात नाही आहेत, त्या सगळ्यांची नावं आपल्याला एका पेपरवर लिहून काढायची आहेत. आणि जसं मी म्हटलं होतं की आपल्याला आपले आजोबा, पणजोबा, खापर पणजोबा ह्यांच्या पलीकडे कोणाची नावं आपल्याला माहीत नसतात. म्हणूनच आपल्या कुळाचा जो एक मूळ पुरुष असतो त्याचं एक प्रातिनिधिक स्वरूप म्हणून एक फक्त मूळ पुरुष अशा त्या सगळ्या नावांच्या वरती टॉपवरती फक्त मूळ पुरुष असल्या, किंवा तुम्ही असंही करू शकता की आपला जो कुळाचा एक सिम्बॉलिक म्हणून एक वृक्ष काढू शकता, ज्याला आपण म्हणतो की वटवृक्ष, असा एक बहरलेल्या वटवृक्षाचं चित्र तुम्ही पेपरवर काढू शकता आणि त्याच्या प्रत्येक फांदीवरती आपल्याला ज्यांना healing द्यायचं आहे असे आपले जे पूर्वज आहेत त्या सगळ्यांची नावं जो वृक्ष आपण काढलेला आहे त्याच्यावरती त्यांची नावं लिहायची आहेत. आणि त्याचप्रमाणे वृक्षाच्या टॉपला एक सिम्बॉलिक म्हणून मूळ पुरुष असं लिहू शकता.
आता जर तुमची लिस्ट तयार असेल, तुमचं जे ड्रॉइंग आहे त्याचं जे पिक्चर जर तुम्ही काढणार असाल ते तयार असेल, तर आता जेव्हा आपण healing देणार आहोत तर त्याच्यासाठी तुम्ही काही तयारी करणं आवश्यक आहे. जसं की 10 ते 15 मिनिटं ह्या हिलिंगसाठी काढून ठेवायची आहेत, की जेव्हा आपल्याला पुरेसा वेळ असेल, आपल्याला कोणी डिस्टर्ब करणार नसेल, तर अशा वेळी हे healing करायचंय. घाई गडबडीमध्ये हे healing अजिबात करू नका. ही सगळी तयारी जेव्हा तुमची होईल त्याच्यानंतर आपण हिलिंगला स्टार्ट करणार आहोत. आणि healing स्टार्ट करण्याआधी सगळ्यात पहिल्यांदा ग्राउंडिंग करणं आवश्यक आहे. तर ग्राउंडिंग कसं करायचं आहे, तर तुम्ही जिथेही बसला असाल, कदाचित खुर्चीवर बसला असाल किंवा कदाचित जमिनीवर बसला असाल, कुठेही जिथे बसलेला असाल तिथून असं व्हिज्युअलाइज करायचं आहे की तुमच्या पायातून वृक्षासारखी मुळं निघालेली आहेत आणि ती पृथ्वीच्या भूगर्भापर्यंत जाऊन पोचलेली आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला स्टेबिलिटी मिळेल आणि आपलं healing व्यवस्थित होईल. त्यानंतर असं व्हिज्युअलाइज करायचं आहे, व्हाईट प्रकाशाची रिंग तुमच्या भोवती व्हिज्युअलाइज करायची आहे, जी तुम्हाला तुमच्या डोक्यापासनं पूर्ण कव्हर करते आहे. हे आपण रिंग का करतोय, तर आपल्या प्रोटेक्शनसाठी. ह्याच्यामुळे कुठलीही निगेटिव्ह एनर्जी किंवा निगेटिव्ह तत्व आपल्या एरियामध्ये आपण जिथे healing करतो आहे तिथे ते येऊ शकत नाही.
तुमचं जेव्हा
ग्राउंडिंग आणि प्रोटेक्टिव्ह शील्ड तुम्ही जेव्हा तुमची कंप्लीट होईल, तयार होईल, त्याच्यानंतर डोळे मिटून घ्यायचे शांतपणे आणि आपले जे पूर्वज आहेत त्यांचं स्मरण करायचं आहे. जे तुम्हाला आठवत असतील त्या सगळ्यांचं मनातल्या मनात स्मरण करायचं आहे. आणि तुम्हाला जे वाटतंय ह्या क्षणाला जेव्हा तुम्ही healing कराल ते तुम्ही त्यांना मनातल्या मनात बोलू शकता, त्यांच्यासाठी कृतज्ञता व्यक्त करू शकता, आभार व्यक्त करू शकता की आज आपले जे पूर्वज आहेत त्यांच्यामुळे आज आपण आहोत, त्यांचे जे ऋण आहेत त्यांच्या मेहनतीमुळे आज आपण जिथे आहोत त्याला पूर्णतः आपले जे पूर्वज आहेत ते कारणीभूत आहेत, त्याच्यासाठी त्यांना thank you म्हणा.
नंतर
आपलं जे इंटेन्शन आहे, आपण जे healing देतो आहे त्याचं इंटेन्शन काय आहे, तर आपले जे पूर्वज आहेत ते आज कुठेही असू दे ह्या विश्वामध्ये, तर त्यांना शांती मिळावी, ते जिथे कुठे असतील तर त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी, ह्यासाठी आपण हे healing करतोय. हे इंटेन्शन तुम्ही मनातल्या मनात म्हणा. हे तुमचं इंटेन्शन मनातल्या मनात जेव्हा तुम्ही तुमच्या पूर्वजांना सांगाल, त्याच्यानंतर असं व्हिज्युअलाइज, एक ब्राईट व्हाईट लाईट तुमच्या मस्तकावर येतोय, तुमच्या हार्ट चक्रामध्ये, म्हणजे आपल्या अनाहत चक्रापर्यंत, आपलं जे छातीच्या मध्यभागी आपलं जे अनाहत चक्र आहे तिथपर्यंत तो प्रकाशाचा झोत आलेला आहे आणि हा प्रकाशाच्या सगळ्या शरीरामध्ये हळूहळू व्याप्त होत आहे.
करायचंय. तुमचा झोत.
असं व्हिज्युअलाइज करायचंय.
आणि त्याच्यानंतर तुमच्या शरीरातनं हा प्रकाश बाहेर पडतोय. तुम्ही ज्या रूममध्ये बसलेला आहात त्या रूमला त्या प्रकाश झोताने पूर्णपणे व्यापून तुमची रूम प्रकाशाने पूर्णपणे भारली जाईल तेव्हा तुमच्याकडे जो पेपर आहे ज्यावर तुम्ही तुमच्या सगळ्या पूर्वजांची नावं लिहिली आहेत किंवा तुम्ही जे चित्र काढलेलं आहे आणि त्याच्यावरती तुम्ही तुमच्या पूर्वजांची नावं लिहिलेली आहेत, त्या पेपरवरती एक दृष्टिक्षेप टाकायचा आहे आणि त्या सगळ्या व्यक्तींना, प्रत्येक व्यक्तीला तुम्ही हील करता आहे त्या प्रकाशाच्या माध्यमाद्वारे.
जेव्हा टाकलेला आहे.
तो जो वटवृक्ष आहे त्याला व्हिज्युअलाइज करा की तो वटवृक्ष जो आहे, जो तुम्ही फॅमिली ट्री काढलेला आहे, तो पूर्णपणे त्या व्हाईट प्रकाश झोतामध्ये न्हावून निघालेला आहे. आणि त्या वटवृक्षावरती ज्या ज्या पूर्वजांची तुम्ही नावं लिहिलेली आहेत त्या प्रत्येक व्यक्तीपर्यंत हा प्रकाश झोत पोचतो आहे. त्या प्रत्येक जणांना या व्हाईट प्रकाश झोतामध्ये व्हिज्युअलाइज करा. जेवढे पूर्वज तुम्हाला आठवत आहेत त्या सगळ्यांना तुम्ही या व्हाईट प्रकाश झोतामध्ये व्हिज्युअलाइज करू शकता. त्या प्रत्येक तुमच्या पूर्वजाभोवती एक व्हाईट ब्राईट लाईट, प्रत्येक जण त्या व्हाईट लाईटमध्ये, त्या व्हाईट रिंगमध्ये व्हिज्युअलाइज करा. तो जो वटवृक्ष आहे किंवा तुम्ही जी लिस्ट बनवलेली आहे ती ह्या प्रकाशामध्ये न्हावून निघालेली आहे असं व्हिज्युअलाइज करा. आणि प्रत्येक व्यक्तीला हे healing पोचतं आहे अशी कल्पना करा. ह्या व्हाईट प्रकाशाद्वारे आपण त्यांना healing देतोय. त्यांचे जे काही दुःखद अनुभव आहेत, त्यांना जो आयुष्यामध्ये त्रास त्यांनी सहन केलेला आहे, जो काही त्यांच्या आयुष्यामध्ये ट्रॉमा त्यांनी सहन केला असेल किंवा अशा काही दुःखद घटना त्यांच्या आयुष्यात घडलेल्या असतील, तर ह्या प्रकाश झोतामध्ये त्या सगळ्या ट्रान्सम्यूट होऊन जातील. आपल्याला कदाचित आयुष्यात काय दुःख त्यांना सहन करायला लागलं किंवा काय त्रास त्यांना झालेला आहे हे जरी आपल्याला माहीत नसलं तरी ह्या हिलिंगद्वारे त्यांचे जे दुःख आहेत, त्यांचा जो त्रास आहे, काही संवेदना किंवा काही इम्प्रिंट्सच्या रूपाने जर अजूनही कुठे त्यांच्यामध्ये जर तो असेल तर ह्या हिलिंगद्वारे आपण त्या सगळ्या दुःखद आठवणींना आपण ट्रान्सम्यूट करतोय, ह्या आपण युनिव्हर्समध्ये रिलीज करतोय. ह्याच्यानंतर असं व्हिज्युअलाइज करा की तुमचे जे पूर्वज आहेत त्यांना शांतीचा अनुभव झालेला आहे, समाधानी आहे, त्यांना एक आत्मिक समाधान ह्या healing नंतर मिळालेलं आहे. आणि ह्यानंतर असं व्हिज्युअलाइज करा की तुमचे जे पूर्वज आहेत ते तुम्हाला आशीर्वाद देत आहेत, ब्लेसिंग देत आहेत. आणि आता तुम्ही आपले डोळे हळुवारपणे उघडायचे आहेत आणि आपले जे पूर्वज आहेत त्यांना पुन्हा एकदा thank you म्हणायचं आहे, त्यांचे आभार व्यक्त करायचे आहेत. आणि आता हे healing पूर्ण झाल्यानंतर हळुवारपणे आपले डोळे उघडायचे आहेत.
आणि आपल्या पूर्वजांना thank you म्हणायचं आहे, त्यांना ग्रॅटिट्यूड पे करायचं आहे आणि ह्या हिलिंगमुळे ते जिथे कुठे असतील त्यांच्या आत्म्याला शांती मिळाली असेल ह्याची तुम्ही खात्री बाळगा. healing पूर्ण झाल्यानंतर येणाऱ्या काही दिवसांमध्ये तुम्हाला काही अनुभव येत आहेत का, की तुमच्या आयुष्यात काही चांगल्या घटना होत आहेत, काय घटना घडतायत, त्या सगळ्या एका जर्नलमध्ये लिहून ठेवायचं आहे, एका वहीमध्ये लिहून ठेवायचं आहे. आणि 10-15 दिवसानंतर पुन्हा त्याचा आपण एक रिव्ह्यू घ्यायचा आहे की तुम्हाला ह्या 7 दिवसांमध्ये तुम्हाला काय जाणवलेलं आहे, की त्यांचं आपण healing केल्यानंतर तुम्हाला काय त्याचे अनुभव मिळाले आहेत, हे सगळं लिहून ठेवलं तर तुम्हाला कळेल की आपण जे healing केलंय तर त्याचे काय रिझल्ट आपल्याला मिळत आहेत. आणि ह्यानंतर जर तुम्हाला आवश्यक वाटलं तर प्रत्येक महिन्यामधनं हे अँसेस्ट्रल healing तुम्ही करू शकता. हे अँसेस्ट्रल healing फॉर अबंडन्स आणि प्रॉस्पेरिटी आपण जे केलं आहे ते सगळ्यांसाठी आहे, हे कोणीही करू शकतं. पण जर तुम्ही reiki प्रॅक्टिशनर असाल किंवा moneyreiki प्रॅक्टिशनर असाल तर ह्याच्यासाठी आपण पुढच्या भागामध्ये बघणार आहोत की आपण reiki आणि moneyreiki, moneyreiki आपण घेतोय कारण आपण हे जे healing करतोय हे पर्टिक्युलरली आपण अबंडन्स आणि प्रॉस्पेरिटीसाठी करतोय आणि moneyreiki हे त्याच्यासाठी सगळ्यात उत्तम थेरपी आहे. म्हणून आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की अँसेस्ट्रल healing फॉर अबंडन्स आणि प्रॉस्पेरिटी reiki आणि moneyreiki आपण कसं करू शकतो.
नमस्कार, मी Jivita from reikiamazes.com आणि मी तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलवर मनापासून स्वागत करते. आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, ज्यामुळे माझ्या येणाऱ्या नवीन सगळ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला मिळेल.